खरं तर आज आपल्या गावासाठी हा खूप मोठा अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे की गावात एकाच वेळी पाच पाच यशस्वी आज आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर असं म्हटलं जातं की ज्यावेळेस आपण एक वडाचं छोटंसं रोपटं लावतो आणि त्या रोपट्याचं ज्यावेळेस मोठ्या वडाच्या झाडामध्ये रूपांतर होतं आणि त्या झालेल्या रूपांतरामध्ये ज्यावेळेस त्याला पारंब्या येतात तर त्या पारंब्या त्या पारंब्या म्हणजे फक्त त्या वडाच्या झाडाच्या पारंब्या नसतात, तर त्या वडाच्या झाडाने घेतलेले कष्ट आणि त्या पा-, त्या सावलीला दिलेला जो आधार असतो, म्हणजेच काय तर एक एक पारंबी ही त्या वडाच्या झाडाची यशस्वीता लिहित असते. तसेच आपल्या गावामध्ये ह्या ज्या मुलांनी आज जे यश संपादन केलंय हे यश ती एक वडाच्या पारंबीसारखं आहे आणि त्या वडा, वडाच्या पारंबीसारखं ह्या यशस्वीते यशस्वीतेने ते एक गाथा लिहित आहे आणि त्यांचीच बघून इथून पुढे त्या वडाच्या झाडाला ज्या काही पारंब्या येतील त्याही त्यांच्याच सारख्या यशस्वी होतील अशी आपण मी अपेक्षा करतो. तसेच आज छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरण करणं खूप गरजेचं आहे. का तर सगळ्यांपुढे त्यांचा आधार आहे. कशासाठी तर त्यांचा ज्यावेळेस छत्रपती शिवरायांनी या स्वराज्याची स्थापना केली किंवा स्वराज्य लढवण्यास सुरुवात केली त्यावेळेस छत्रपतींकडे काहीच नव्हतं. पण ज्यावेळेस छत्रपतींचा राज्याभिषेक झाला त्यावेळेस छत्रपती बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावर बसले. आज तेच होत आहे. ज्यावेळेस आपण लढायला सुरुवात करतो, ज्यावेळेस स्पर्धा परीक्षामध्ये आपण सुरुवात करतो त्यावेळेस आपल्याकडे काहीच नसतं. आपल्याकडे एकच असतं, ते म्हणजे आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या उठणाऱ्या नजरा आणि त्यांचे असलेले शब्द, आणि त्याच शब्दांना आज दिलेला हा एक चपराक असतो आणि तो चपराक जे उत्तर दिलेलं असतं ते उत्तर म्हणजे आपण जे यश मिळवतो हे ते हेच यश त्यांच्या शब्दांना दिलेलं उत्तर असतं. आणि मला वाटतं की आज सा-, राहुल, समाधान आणि ज्या गायत्री यांनी जे यश मिळवलंय हे समाजातील जे कंटक आहे त्यांना दिलेलं एक खूप असं छानसं उत्तर आहे. असं म्हणतात ना, कधी कधी शब्दांपेक्षा संयम आणि संयमापेक्षा शांतता आणि शांततेने मिळवलेले यश आणि ते दिलेले उत्तर हे सर्वस्वी असतं. त्याच्यासाठीच मी सर्वांना आव्हान करतो की कोणी तुम्हाला कमी समजत असेल किंवा काय तर त्यापेक्षा शांत राहा आणि एक दिवस तुमचा येईल याच्याकडे लक्ष द्या आणि याच मुलांसारखा आदर्श घेऊन तुम्हीही यशस्वी व्हाल अशी मी प्रार्थना करतो आणि विनंती करतो मी सगळ्यांना की जसे तुम्ही यशस्वी झालात त्याचप्रमाणे तुमच्या पायावर, तुमच्या पावलांवर जे पाऊल ठेवणारे त्यांनाही तुम्ही मार्गदर्शन कराल आणि पाटपिंप्रीचा एक नवा नवा इतिहास घडवाल. आज पाच झाले, उद्या पंधरा होतील, उद्या पंधरा झाले, असा पंधरा तीस असा डबलचा रेशो करत करत आपल्याला प्रत्येक गावामध्ये घरामध्ये एक एक यशस्वी झाला पाहिजे. जे झाले नाही त्यांच्यासाठी एवढं सांगतो की ही वेळ आपली नव्हती, पण आपली वेळ नक्की येणार आहे. बस त्या जिद्दीने लढायचं आणि तुम्ही सक्सेस व्हाल. कारण मी समाधानला लायब्ररीमध्ये असताना ओळखतोय, त्याच्यासारखे कष्ट घेणं आणि त्याच्यासारखी जिद्द ठेवणं सोपं नाहीये. मी त्याच्या प्रत्येक दिवसाचा साक्षीदार आहे. माझा मित्र अमोल लांडगे ज्यावेळेस सिलेक्शन झालं तेव्हापासून मी त्याला ओळखतोय. त्याच्यासारखी मेहनत करणं खरंच खूप अवघड आहे. त्यांनी जी मेहनत केली, जी जिद्द जिद्द ठेवली ती तुम्हीही ठेवा. एक आदर्शवत जिद्द त्यांनी ठेवली. खरं तर ज्यावेळेस आपण यशस्वी होतो त्यावेळेस ह्या सगळ्या आपण घेतलेल्या कष्टाचा, आपल्या बरोबर झालेल्या सगळ्या गोष्टींचा एका क्षणात जो आपला प्रवास आपल्या डोळ्यासमोरून जातो तोच खरा आनंदाचा क्षण असतो. बस आपल्या यशस्वी आपण यशस्वी झाल्यानंतर आपल्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये जे आनंद अश्रू येतात ना, तेच आपण घेतलेल्या कष्टाचा पुरावा असतो. बस एवढं बोलतो आणि थांबतो.
तळहात तळहात टेकीत तळवे तळहात तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लागत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लागत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लागत. तळवे तळहात तळहात टेकीत तळवे तळहात तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लागत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लागत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लागत.
तळहात तळहात टेकीत तळवे तळहात तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लागत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लागत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लागत.
झाली आहे आणि आजचा दिवस या पाच या संख्येने, शुभ या अशा संख्येने अशा त्या अं, वाटचालीला गती मिळालेली आहे आणि अतिशय खूप खूप आनंद होतो एक पाटपिंपरीकर म्हणून या विद्यार्थ्यांच्या यशाचा, या कुटुंबाच्या आनंदात आम्ही मनपूर्वक सहभागी आहोत. आणि अशाच त्यांनी पण इतर मुलांना प्रोत्साहन देऊन या आमच्या या गावाची, आमच्या या अं, भावी पिढीची वाटचाल सुकर करावी आणि पाठीमागील पिढीला चांगलं प्रोत्साहन द्यावं अशी आमची मनपूर्वक अशी अपेक्षा आहे त्यांच्याकडून. त्यांनी त्या पूर्ण कराव्यात. जे जे मुलं पुढे गेले असतील, ज्या ज्या मुलांच्या नियुक्त्या झाल्या असतील, त्यांनी पाठीमागच्या मुलांना सहकार्य करावं, त्यांना पुश करावं असं मनापासून वाटतंय. आणि या पाटपिंपरीचा एक दिवस प्रत्येक घरात एक अधिकारी, प्रत्येक घरात एक अं, सरकारी नोकर असावा अशी आमची इच्छा आहे. पुन्हा एकदा या मुलांचं खूप खूप अभिनंदन आणि पाटपिंपरीकर म्हणून आज आम्हाला जी आनंदाची संधी दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.